एवढ्या आलेल्या जनतेने फक्त साथ द्या. इतिहास घडवून नाही दाखवला तर राजकारण सोडून देणे एवढी ताकद माझी निश्चितपणाने आहे. शरद पवार माझा दैवत आहे आणि शरद पवारांच्यासाठी पाहिजे ते करण्याची माझी ताकद आहे. भावाच्या साथीला तुम्ही आलेला आहात. हा भाऊ तुमच्या पाठीमागे शेवटपर्यंत राहील, अगदी शेवटपर्यंत हा शब्द तुम्हाला देतो. दोन हजार चोवीस ला कोणत्याही परिस्थितीमध्ये सातारा जिल्ह्यातले सर्व खासदार आणि कोरेगावचा आमदार सुद्धा महाविकास आघाडीचा राष्ट्रवादीचा करायचाच, हे पण घेऊन आपण काम करूया.
अखेर खासदार शरद पवारांचा सातारचा शिलेदार ठरला. शरद पवारांनी आपल्या हुकमी एक्क्याला काढलं बाहेर, आमदार शशिकांत शिंदेंच्या नावाची केली अधिकृत घोषणा. साताऱ्यातून महाविकास आघाडीचा कोणता तगडा उमेदवार रिंगणात येणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अखेर खासदार शरद पवार यांनी आपला शिलेदार जाहीर केला असून त्यांनी आपला हुकमी एक्का बाहेर काढलाय. कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावावर अधिकृत शिक्कामोर्तब करून त्यांना सातारच्या लोकसभा रिंगणात उतरवलंय. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराच्या विषयी मुंबईत बैठक आयोजित करण्यात आली होती. यात सर्व इच्छुक उपस्थित होते. यावेळी श्रीनिवास पाटील यांनी पुन्हा एकदा प्रकृती अस्वस्थाचं कारण पुढे करत इच्छुक उमेदवारीतून माघार घेतली. तर सुनील माने, सत्यजित पाटणकर, सारंग पाटील आणि शशिकांत शिंदे या इच्छुकांच्यात खासदार शरद पवार यांनी आपला हुकमी एक्का शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात सातारा लोकसभेची माळ घातली आहे. आमदार शशिकांत शिंदे हे गेले अनेक वर्ष सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून सक्रिय राजकारणी आहेत. तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदावरून देखील जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद वाढवली. त्यामुळे आमदार शशिकांत शिंदे यांचा चेहरा संपूर्ण जिल्ह्याला माहिती असून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून उमेदवारी दिल्यास ते महायुतीच्या उमेदवाराला तगडी फाईट देतील. त्यामुळेच आमदार शशिकांत शिंदे यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब करण्यात आलाय. त्यामुळे साताऱ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अधिकृत लोकसभेचे उमेदवार म्हणून आमदार शशिकांत शिंदे हेच उमेदवार असतील असं आता स्पष्ट झालंय. सातारा लोकसभेची जागा महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाला आल्यानं या जागेवर राष्ट्रवादीतून कोणाला उमेदवारी मिळणार याची चाचपणी गेल्या अनेक दिवसापासून खासदार शरद पवार हे स्वतः करत होते. त्यांनी विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हे प्रकृती अस्वस्थामुळे निवडणूक लढवणार नाहीत असं स्वतः जाहीर केलं होतं. त्यामुळे शरद पवार कोणता पत्ता ओपन करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर शरद पवार यांनी आपल्या हुकमी एक्क्याचा पत्ता ओपन करून पक्षाशी एकनिष्ठ असलेले कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांना सातारा लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. आज जाहीर करण्यात आलेल्या दुसऱ्या यादीमध्ये आमदार शशिकांत शिंदे हे सातारचे अधिकृत उमेदवार असतील असं जाहीर करण्यात आलं असल्यानं साताऱ्यात खासदार उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे यांचीच तगडी झुंज या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे.